तुम्ही आता आउट होणार आहे. Okay, ready?
का बोलताय? नाही होणार आहे मी आउट बघा.
ह्यांचा काय प्रॉब्लेम आहे का रे? लक्ष द्या बरं. हा का, हे तळ्यात आहे बरोबर,
मळ्यात
समोर.
तळ्यात
हा, आता तुम्हाला बरोबर गळ्यात आणतो विषय. रेडी? मळ्यात, तळ्यात, तळ्यात. जाऊ दे बिचारी, गोडी बाबडी वाटते जरा. द्या मोबाईल इकडं,
ते मी पण मी गेले नाही. नाही
हे तर ठेवूया बरं. करू सुरुवात, तरी पण तुम्ही आउट होत. रेडी? मळ्यात.
काय बोलते मी एकदा
मला कशाला बघत होते? मी काय आजारी पडलो का?
पण बोलत होतो ना म्हणून मी तुमच्याकडे, मला काय माहिती.
तरी मी तुम्हाला आउट करून दाखवतो. रेडी? मळ्यात.
तुम्ही तुम्ही मला कन्फ्यूज करताय.
मला कशाला बघतो, तिकडे बघा ना. वहिनी तुम्ही माझ्याकडे इकडे उभं राहा. त्यांना घालवायचं दादा, काय नाही. रेडी? तळ्यात, मळ्यात. मला कशाला उठा? हा, रेडी? मळ्यात. एकच गेला बरं, असो जाऊ दे बिचारी, एकच गेला म्हणते. रेडी? तळ्यात, तळ्यात. रेडी? तळ्यात. आता पटकन हा. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात.
आता तुम्ही माझ्याकडेच कन्फ्यूज करताय.
किती बिचारी लाडात यायला लागली. तुम्ही सहा वेळा आऊट झाले. हा घ्या मोबाईल आणि जावा असंच कडे कडे. हो बहिणी, लता सर वहिनी ना पाय. हो वहिनी इकडे या. काय नाही टाटा म्हणायचं. वहिनी सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तुमच्यापैकी कोण फायनलला जाते बघूयात. रेडी? साईराम. तळ्यात आल्या सगळ्या, कोण राहिले नाही ना? हा, मळ्यात. वहिनी त्या खाली सोडा, कसं दिसतंय? चांगलं नाही वाटत ते. शिवाय काय काय सांगू असं धरलंय. हा, उभा राहता कसं आहे ना? हा, रेडी? तळ्या, मळ्या, मळ्या. तिथं थांबा थांबा वहिनी, वहिनी थांबा. एक गाव भूताचा एक चान्स तुम्हाला. हा, नाही त्या बिचारीची मुलाखत घ्यायची त्यामुळे पाठवत नाही. कळलं ना? अशा पद्धतीने असते. रेडी? तळ्या, मळ्या, मळ्या. गेल्या ना?
नाही, नाही, उलटी मारली.
तर काय इकडं रेडी आता? हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, हे सांगून सुद्धा मी तुम्हाला आउट करून दाखवतो. रेडी? मळ्यात नाही. रेडी? तळ्यात, तळ्यात. ह्यांना जाऊ दे लगेच. वहिनी असंच करत करत जावं. अजून कोण गेलं? हो वहिनी पण आउट झालेले. तुम्ही गेले ना?
नाही.
सर इकडे सर का अजून कोण इकडे? तुम्ही कुठं राहता
सिद्धार्थनगर.
आणि साहेब दोघं मिळून राहता का? बरं, रेडी? लक्ष द्या माझ्या. रेडी? तळ्यात सर काय इकडं. त्या वहिनीला पाठवू नको होता मगाच्या बरं का. रेडी वहिनी? हा. मळ्यात, मळ्यात. आई काळूबाई सुखात ठेव. काढलं का मला? गेले का? कशाला धरला बिचारायचा हात? चला इकडं, ये इकडे. हा चला, मी दोघीच्या मध्ये थांबतो. आता कोणी कोणाचा हात धरायचा? रेडी? तळ्यात. कोण स्वभाव आहे कुणाचं वाटून गेले यांनी? रेडी? तळ्या. हा रेडी? मळ्या, तळ्या, तळ्या. जाऊ दे बिचारी, काय कामाची नाही. थांबा हो, ते लई मोठी बुवा इथं. सर इकडे. हा सर ना माऊली इकडे सर. वहिनी सर का तुम्ही इकडे. हा, कधी लग्न झालं तुमचं?
एक वर्ष नाही झालं, होईल आता.
ताजं ताजंच आहे का? कसं झालं? Arrange marriage, love marriage? Love marriage म्हटले की मला.
सांगायचं नसतं.
मग कसं झालं विचारतो खरंच. Love marriage?
नाही, अरेंज मॅरेज.
मग तुम्ही लव्ह मॅरेज मध्ये खोटं बोलू नका. कुठं ओळख झाली होती?
अहो घरच्यांनी शोधलंय.
अहो बिचारी म्हणली लव्ह मॅरेज.
उखाणा तसा होता तो.
हा का? बरं बरे आहेत का? आऊट झालं ना इथून जायचं, जाता बक्षीस आहे सगळ्यांना. वा, रेडी? तुम्ही आता आउट होणार आहेत. Okay ready?
का बोलताय? नाही होणार आहे मी आउट बघा.
ह्यांचा काय प्रॉब्लेम आहे का रे? लक्ष द्या बरं. हा का, हे तळ्यात आहे बरोबर?
मला
समोर.
चालेल
हा आता तुम्हाला बरोबर गळ्यात आणतो विषय. रेडी? मळ्या, तळ्या, तळ्या. जाऊ दे बिचारी गोळी बाबडी वाटते जरा. द्या मोबाईल इकडं.
मी, पण मी गेले नाही.
हे तर ठेवूया बरं. करू सुरुवात. तरी पण तुम्ही आउट होत. रेडी? मळ्या.
बघत होते मी एक
मला कशाला बघत होते? मी काय आजारी पडलो का?
पण बोलत होतो ना म्हणून मी तुमच्याकडे, मला काय माहिती.
तरी मी तुम्हाला आउट करून दाखवतो. रेडी? मळ्या.
तुम्ही तुम्ही मला कन्फ्युज करताय.
मला कशाला बोलतो, तिकडे बघा ना. वहिनी तुम्ही माझ्याकडे इकडे इथं उभं राहा. काय नवरा नवऱ्याचे दादा काय नाही. रेडी? तळ्यात मळ्यात. मला कशाला उठा? हा रेडी? मळ्यात. एकच गेला बरं असो, जाऊ दे बिचारी, एकच गेला म्हणते. रेडी? तळ्यात तळ्यात. रेडी? तळ्यात. आता पडतं ना. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात.
आता तुम्ही माझ्याकडेच कन्फ्युज करताय तुम्ही मला.
किती बिचारी रानात यायला लागली. तुम्ही सहा वेळा तर आऊट झाले. हा घ्या मोबाईल आणि जावा असं सोडेकडे. हो बहिणी, लता सर वहिनी ना पण. हो बहिणी इकडे या. काय नाही टाटा म्हणायचंय. जाऊ दे बिचारी गेली. क्या लगती है हाय रब्बा, क्या लगती है. हो बहिणी, हो लय वाईट वाटलं मला माहिती. आम्हीच वाटली वाटली मला अंगावर मारायला लागली. आता तुम्ही आउट होणार आहे. रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. कोण पडलं रे बाबा? बया
बरं आलंय माझ्या मागं गेले.
इकडे इकडे, तिथं खड्डा पडला. इकडे बहिणी इकडे, इथं खड्डा पडला, इथे या. सरकार इकडे त्यांचा कार्यक्रम वाजवू आपण. सरकार इकडे. रेडी?
पाठीमागं मळ्यात.
नाही मलाच सांगा, मी रोज तेच करतोय तळ्यात मला. त्र्याहत्तर वा दिवस आहे. रेडी? हो का? तुम्ही तरी पण आउट होणार. मळ्यात बरोबर आहे की? रेडी? तळ्यात तळ्यात. रेडी? मळ्यात मळ्यात. बस. अजून कोण गेलं? त्या गेल्या ना? काय म्हणले? या इकडे. हा टेम्पो पलटी होण्याची शक्यता दाट आहे, लक्ष ठेवायचं. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. असू नये उभं या, काहीतरी वजन कमी व्हायचा फायदा होईल. रेडी? मळ्यात मळ्यात. रेडी? मळ्यात. रेडी? तळ्यात तळ्यात.
आई काळूबाईच्या नावानं. केस बिस सोडले ते म्हातारा लावला की कामच संपलं. कसली बिचारी डेंजर आहे वहिनी. हो, त्यांची स्टाईल आहे हो. हे आऊट झाले ना मगाशी. नाही, तुमचं कधी लग्न झालं?
सात वर्ष झाली.
कसं arrange marriage, love marriage?
Arrange marriage.
तुमचं
सात वर्ष झाली.
कसं झालं?
Arrange marriage.
बरं आहे ना सगळं? हा, काय प्रगती चांगली आहे की प्रगती?
दोन मुले.
सात वर्षात ते डॉली, हो Dolly madam, Dolly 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 Dolly. तुमची प्रगती बरं वहिनी, तुमच्या पुढील प्रगतीसाठी आमच्याकडनं हार्दिक हार्दिक
शुभेच्छा.
आता तुम्ही आउट होणार आहे. रेडी? मळ्या तळ्या तळ्या. रेडी? तळ्या. हा रेडी? मळ्या मळ्या. कोण जाईन हो, सगळे प्रॅक्टिस करून आले आहे ना?
तिथंच थांब.
मी बाय त्या बायपास फाट्यावर जातो. रेडी? मळ्या.
नाही झाले.
काय झाले आता होत. रेडी? तळ्या तळ्या.
एकच पाय गेला.
दुसरं काय बामणाला विचारून टाकायचं आहे का? एकच घ्यायला भारीच हो. रेडी? मळ्या मळ्या. पहिल्यांदा जर पाय एका वेळेस नाही टाकले तर मी आवड देणार ना, दोन्ही पाय एकदाच टाकायचे. सर इकडे द्या मी जशी तशी. तळ्या तळ्या. रेडी? तळ्या. रेडी? मळ्या तळ्या तळ्या. काय होत आहे? रेडी? तळ्या. हा रेडी? मळ्या तळ्या तळ्या. आता हल्ले तरी आऊट द्या जाता सर. सर ह्यांना घ्या पांढरी साडी. दूध सी सफेदी. हा रेडी? हा तळ्या बसून घ्या. या बसून यांना हल्ले की आऊट, हलून पण द्यायचं नाही आता स्वतःला. रेडी वहिनी? काय बघता वहिनी? सारखं इकडं, सारखं नाही इकडं. कुठं राहता तुम्ही?
शिरूर.
हा कुठं?
शिरूर.
बाकी काय पाकिस्तानला राहतात का? शिरूरला राहतात सगळे. रेडी? तळ्या बसून घ्या. पाय हल्लं तरी पण आऊट द्या बाळाला. चला इकडे या. तुमचं कधी लग्न झालं?
मला तीन वर्ष झाले.
तुम्हाला लग्न झालं तीन वर्ष आणि त्यांच्या त्या मिळून केलं दोघांनी.
त्यांच्या पण तीन.
हा कसं अरेंज मॅरेज लव्ह मॅरेज?
इथं नका ना थांबू.
लग्न कसं झालं? Love marriage arrange marriage.
Arrange marriage.
Sai काय करतात?
आमचं सलूनचं दुकान इकडे.
जाहिरातच करून घेतली त्या रंजन भाईच्या कार्यक्रमात. आमचं सलूनचं दुकान आहे तिकडे. रेडी? तळ्यात. हा रेडी? मळ्यात मळ्यात. तुम्ही उडी कशी मारता ना? तुमने बुलाया मै चली आई मै निकल गई. जर तुम्ही पाय एकदा नाही टाकलं तर मी आउट नाही ना जगदंबा वहिनी. हा रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. तुम्ही जाऊ द्या कडे कडे ना सरका. चंद्रवाली वहिनी थांबू द्या. हा ते काय म्हणतात तुम्हाला? चंद्र आणि ते सूर्य. रेडी? तुम्ही आउट होताय आता. रेडी? तळ्यात. चल रेडी? मळ्यात मळ्यात. हा रेडी? मळ्यात. रेडी? तळ्यात तळ्यात. हा रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हा रेडी? तळ्यात तळ्यात. मोठ्या वहिनी गेल्या, त्याही गेल्या. आता एकदा ट्राय करू. पेन घेऊन या दोन तीन. जर नाही आउट झालं कोण तर सगळ्याच फायनल आता. रेडी? सगळे पेन घेऊन या, तयारी लागा. रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. हा तुमचं कधी लग्न झालं?
चार वर्ष झाले.
कसं अरेंज मॅरेज?
Arrange marriage.
साई काय करतात?
कंपनी जातो.
जातात कंपनी. भांडणं होतात का हो?
काय?
भांडणं करतो ना?
भांडणं करतो.
हा. महागार कोण घेतं?
नाही, ते नाही, मीच घेते.
नाही खोटं बोलता तुम्ही. हा
आमचं थोडा वेगळा आहे, मीच घेते, ते नाही घेत.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की बाकीच्या घरी तेच महागार घेतात.
हा, पण आमच्या घरी मीच घेतोय.
मुलं वगैरे काय?
एक मुलगा आहे छोटा.
हा आणि हे साहेब कुठं जातात म्हणजे कामाला?
कंपनीत.
बरं आहे ना सगळं? रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात मळ्यात. सगळ्याच वहिनी जिंकल्या. जोरदार टाळ्या वाजवल्या.